गुरुचरित्रातील 8व्या अध्यायात श्रीपादयती कुरवपुरात असताना एका ब्राह्मण स्त्रीचे संकट कसे दूर केले याबाबतची कथा सिद्धयोगींनी सांगितली असता नामधारकाला श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरात असताना आणखी कोणकोणत्या लीला केल्या हे जाणून घेण्याचे कुतूहल निर्माण झाले. त्याने सिद्धयोगींना ते सांगण्याची विनंती केली. त्यावर सिद्धयोगींनी नामधारकाला एका धोब्याची राजवैभव उपभोगण्याची इच्छा श्रीपाद श्रीवल्लभ यांनी कशी पूर्ण केली याबद्दलची कथा सांगितली. तीच गुरुचरित्राच्या 9व्या अध्यायात वर्णन केलेली आहे. सिद्धयोगी म्हणतात, श्रीपादयती कुरवपुरात असताना नित्यनेमाने नदीवर येऊन स्नान करून संध्यावंदन करीत असत. त्याचवेळी नेहमी त्यांना एक धोबी दिसे, जो श्रीपादांना पाहून भक्तिभावाने वंदन करीत असे. एके दिवशी श्रीपादयती नित्याप्रमाणे स्नानसंध्येसाठी नदीवर आले असता त्यांनी त्या धोब्याला विचारले, अरे रजका, तू एवढे कष्ट का घेतोस? मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तू सुखाने जीवन जगशील. असा आशीर्वाद देऊन श्रीपादयती निघून गेले. पुढे तो धोबी नित्यनेमाने श्रीपादांच्या मठात जाऊ लागला. तेथे जाऊन अगदी मनापासून भक्तिभावाने तो श्रीपादांची सेवा करू लागला. त्याचा हा नित्यक्रम कित्येक दिवस चालू राहिला. एकदा वसंत ऋतू वैशाख महिन्यात त्याने अभिनव दृश्य पाहिले. नदीवर कपडे धुत असताना त्याला एक म्लेच्छ राजा आपल्या राण्यांसोबत नावेतून जलविहार करताना दिसला. त्या राजस्त्रिया नटून थटून राजेश्वर्या जलविहार करीत होत्या. त्यांच्या नौका शृंगारलेल्या होत्या. नदीच्या तीरावर राजाचे सैनिक हत्ती घोड्यांसोबत उभे होते. दासदास्या होत्या. ते सगळे ऐश्वर्य पाहून तो धोबी अगदी भारावून गेला. तो मनात विचार करू लागला, या राजाचे जीवन खरोखर धन्य आहे. केवढे याचे ऐश्वर्य, हा किती सुखात आहे. याने कोणत्या देवाची आराधना केली असेल की ज्यामुळे तो हे वैभव उपभोगत आहे. मला मात्र जन्मभर काडी मात्र सुख नाही. हे माझे जीवन एखाद्या पशुप्रमाणेच आहे. त्या धोब्याच्या मनात असे अनेक प्रश्न होते. त्याचवेळी श्रीपादांनी त्याच्या मनातील वासना ओळखली. त्यांनी त्याला विचारले, अरे तू कशाचे चिंतन करीत आहेस? तो म्हणाला, हा राजा हे ऐश्वर्य भोगतो आहे ते त्याने केलेल्या गुरुभक्तीचे फळ असेल ना? मी मात्र अशा वैभवाचा अनुभव घेतलेला नाही. पण आता मला या सुखभोगाची इच्छा नाही. तुमची चरणसेवा मला बरी वाटते. पण आपणही एकदा तरी असे ऐश्वर्य उपभोगावे असा विचार मनात येऊन गेला. त्यावर श्रीगुरु त्याला म्हणाले, तुझ्या ठिकाणी असलेल्या तमोवृत्तीमुळे तुला राजवैभव भोगावेसे वाटत आहे. आता प्रथम इंद्रिय शमन करावीत, नाहीतर मन निर्मळ राहू शकणार नाही. या वासना जन्मोजन्मी बाधक ठरत असतात.
तेव्हा इंद्रियादी वासना शमविण्यासाठी तू म्लेच्छ कुळात जन्म घे व राज्याचा उपभोग घे. श्री गुरु श्रीपादांनी असे सांगितले असता तो रजक म्हणाला, कृपासागरा, माझी उपेक्षा करू नका. तुमचे चरण मला अंतरले तरी मला पुनर्दर्शन द्यावे आणि तुमच्या कृपेने मला सर्व ज्ञान प्राप्त व्हावे. तेव्हा श्रीपाद त्याला म्हणाले, तू वैदूर नगरात जन्म घेशील व त्या जन्मात मी तुला नक्की भेट देईल. तू चिंता करू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला माझ्या पुढील अवतारात म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती या नावाने भेटील. श्री गुरूंनी असे आश्वासन दिले असता त्या रजकाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. त्यावेळी श्रीगुरूंनी त्याला विचारले, तुला या जन्मी राज्यभोग घ्यावयाचा आहे की पुढील जन्मात? त्यावर रजक म्हणाला, आता माझे उतार वय झाले आहे. लहानपणापासून राज्यभोग घेणे योग्य ठरेल. ठीक आहे, असे बोलून श्रीगुरूंनी त्याला निरोप दिला. नंतर लवकरच त्या रजकाचा मृत्यू झाला. पुढे या रजकाचा जन्म वैदूर नगरात यवन राजा म्हणून झाला व त्याला श्री नरसिंह सरस्वती भेटले. ही कथा गुरुचरित्रातील 50व्या अध्यायात कथन केली आहे. रजकाची कथा सांगितल्यानंतर सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्रीपादयती पुढे काही दिवस कुरवपुरात राहिले व अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण केल्या. परंतु पुढील कार्यासाठी अवतार घ्यावयाचा असल्याने ते निजानंदी बसून नदीमध्ये गुप्त झाले. ते लौकिक दृष्टीने अदृश्य झाले असले तरी ते सूक्ष्मदेहाने त्याच ठिकाणी आहेत. ते स्थान सोडून गेलेले नाहीत. ते निर्गुण रूपात असल्याने कुणाला दिसत नाहीत, परंतु जे निर्मळ मनाचे भक्त असतात त्यांना ते दर्शन देतात. अशा रीतीने गुरुचरित्रातील अध्याय 9वा येथे समाप्त होतो. बोला तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.